चिकन पोपटीला काय काय लागतं?
आपल्याला चिकन चिकन घेतलेलं आहे.
पहिला सर्वप्रथम आपण चिकन घेतलेलं आहे.
आपण दोन टाईपची पोपटी करणार आहोत, एक व्हेज आणि एक नॉन व्हेज.
हो, ओके. पोपटी बनवतो ना ती बघा स्टीलच्या आपल्या हंड्यामध्ये बनवतो इकडे.
चिकन एक नंबर.
हा, एक नंबर झालं ना अरे.
वाघिणीचा त्यो छावा. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी अलिबागमध्ये आज आमचा प्लॅन झालेला आहे ना पोपटी बनवायचं भन्नाट अशी आपल्या अलिबागच्या पद्धतीने आपण आज पोपटी बनवणार आहोत. तर पोपटीसाठी लागणारे साहित्य आपण आता थोड्याच वेळ जाणार आहोत चिकन आणण्यासाठी. तर चला मंडळी आपल्या ह्या व्हिडिओला इथून सुरुवात करतोय आपण. चला, पोपटीसाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी आपण चिकन आणि अंडी घेण्यासाठी आलेलो आहे. मस्तपैकी एकमेव दुकान असं नवगावामधलं चिकनचं असं चिकन घ्यायचं आपल्याला 1 किलो असं. दोन्ही पण आपल्याला पोपटी बनवायची, एक व्हेज आणि नॉनव्हेजच्या आपल्या व्हेज आणि नॉनव्हेज असं पोपटी बनवायची. अंडी पण घ्यायची आपल्याला.
किती पाहिजे?
पोपटीसाठी चिकन.
काळजी नको ना मग?
नको नको नको, काळजी नको. हां,
पोपटी बोलला म्हणून तुझं.
किती? 220 रुपये किलो. अच्छा,
1 किलो बस होईल की पाहिजे अजून?
बस बस होईल.
पोपटी ना चिकनच्या क्वालिटीवर पण डिपेंड आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे
चिकन जर चांगल्या क्वालिटीचं असेल ना, प्रीमियम क्वालिटीचं, तर मग आणखी मजा होणार अशा हे वगैरे बनवण्याच्या रेसिपी.
हां हां, हो, अच्छा अच्छा अच्छा. आपण बनवतो चिकन इकडे पूर्ण फॅमिलीबरोबर, सर्व फॅमिली आपल्या अलिबागची फॅमिली सर्व. आणि मस्तपैकी अशी व्हेज पोपटी आणि नॉनव्हेज पोपटी इकडे मक्के आहेत,
कसला आहे? कसला आहे दाखव. रस्सा मसाला.
अरे तू सुरुवात कर काय.
बटाटी, कांदे, छान जबरदस्त आहे.
कसला
तर आपण हा
मिसळचा नाही, मिसळचा.
सुमित भाऊ काय काय लागतं ते सांगा ना आपल्याला. चिकन पोपटीला काय काय लागतं?
आपल्याला चिकन पोपटी आपण चिकन घेतलेलं आहे.
पहिला सर्वप्रथम आपण चिकन घेतलेलं आहे.
आपण दोन टाईपची पोपटी करणार आहोत, एक व्हेज आणि एक नॉन व्हेज.
हो, ओके ओके, अच्छा.
ते हे असतात ना लोक, काही काही लोक असतात त्यांना व्हेज आवडतं, त्यांच्यासाठी व्हेज.
हां बरोबर. आपला महिला मंडळ आपण घरातल्या घरात ही चिकन पोपटी बनवणार.
मग ते बघा बटाटे आणि मके आणलेले आहेत.
हां, तर हे व्हेज लोकांना आपण मक्के देणार आहोत.
मके,
त्यांना पण खूप व्हरायटी आहेत, मक्के, बटाटी, कांदे, कांदा पण टाकणार हो त्याच्यामध्ये.
हां हां हां, बटाटे पण आहेत. अच्छा, कांदा टाकणार आहोत. मेन गोष्ट आपण कांदा आता टाकणार त्याला. कांदा आणि इकडे काकी आपल्याला लावतात मीठ मसाला मस्त छान असे. त्याच्यामध्ये काय मसाला म्हणजे कोणता असतो? मीठ आणि फक्त मसाला, साधा मसाला.
साधा आपला.
अच्छा, आणि बटाट्याला पण असं लावायला लागतो का मसाला असं, म्हणजे आतमध्ये टाकायला लागतं का?
ए तोडला.
हां, बटाट्याला पण टाकलं तरी हां हो चांगलं, थोडं टेस्टी येतं, चवीनुसार मीठ आणि मसाला.
आतमध्ये टाकतं का? अच्छा, दादा इकडे कांदा कापतोय मस्त असं. अच्छा, कांदा आपण पहिल्यांदाच टाकतो असं पोपटीमध्ये. एक नवीन काहीतरी भन्नाट असे रेसिपी आपली चालू झाली इकडे.
तुला सुरी नाही बरोबर
रताला पण टाकता का?
रताळं पण आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये.
हां, रताला पण टाकतो, ऑप्शन असतो तो पण.
आता
खातील रताले.
नको रताळे, रताळे मला आवडत नाही.
अच्छा, ही शेंग कुठल्या रामराजची आहे का?
हा, ही रामराजची स्पेशल शेंग आहे, अशी तुम्हाला क्वचितच बघायला भेटेल. स्वतः आपल्या स्वतःच्या मातीतली शेंग आहे, शेतामधली.
आणि शेंगा म्हणजे शेतामधली ती शेंग असल्यामुळे आणि
हो, त्यांच्या हा,
कोणाकडची येते ते पण सांगा ना.
<laughs>
ही माझी सौभाग्य
दुसऱ्याचं नाव.
हां, तिकडे.
पत्नी, त्यांच्या गावची शेंग आहे, मायाची शेंग.
अच्छा, ओके, त्यांची मळ्यामधली.
हो, तिचा भाऊ हा घेऊन आलेला आहे शेंग.
हां हां, शेंग. अच्छा, आज पोपटी आणि कामाला पण लावलेलं इकडे त्यांना कांदा बिंदा कापायला.
आणि कामाला पण लावलेलं आहे.
आणि आपण त्याच्यामध्ये अजून एक व्हरायटी म्हणजे त्यांच्या इकडे चवळी पण आहे, त्यांची
चवळीची
हां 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 हां, मस्त छान.
घरची चवळी पण आहे.
अच्छा, ओके, घरचीच आहे ते.
हो, छान, ते सुकून देतात आपल्याला.
हां हां, तरी आपल्याला हे किती आहे, किती
पण आता ही पोपटीमध्ये त्यांनी दिलेली आहे.
ही पण चवली आहे.
असेल हे? तरी 4 किलो, 4-5
ही तरी 4-5 किलो शेंग असतील.
टाकू नको पण.
किलोची आपल्याला हे पाहायला भेटले.
ही बाई याच्यात आहे चवली दुसरी.
जाम जबरदस्त एक भन्नाट रेसिपी आपल्याला, म्हणजे रेसिपी एक म्हणजे पोपटी पाहायला भेटणार आहे. एक अलिबागची फेमस अशी ही पोपटी आपल्याला पाहायला भेटणार आहे.
हो, हे
आणि या रेसिपीला इथून सुरुवात झालेली आहे आपली. तर आपल्या काकांनी ना खूप मेहनत घेतली, खूप 4-5 वेळा त्यांना आम्ही असं पळवलं नाही इकडून तिकडून दुकानावर जायला, हे आण ते आण, ते बिचारे आणतायत इकडून तिकडून शेंगा बिंगा त्यांनीच आणलेत सर्व गोष्टी. आता पुन्हा एकदा पाठवलं होतं पण ते नाही बोलत नाही असे, जायचं त्यांना. खूप भारी वाटते. कशी वाटते पोपटी खायला?
मस्त आहे.
हा, तुम्ही दर महिन्याला खाता का असं 15 दिवसांनी तुमचा प्लॅन असतो?
नाही. कधी
<laughs>
आमचं काय पार्टी असतंच.
हां, असं प्लॅन कधी असतो?
अधूनमधून असतं.
अधूनमधून असतो प्लॅन.
हा, अधूनमधून असतं.
आता 7 तारखेला होती पोपटीची पार्टी.
अच्छा, ओके ओके.
हां, आता 7 तारखेला झाली आमच्या ग्रुपची.
खूप हां हां हां, अच्छा, ओके. खूप मोठी, खूप मोठी होती अशी.
हा, खूप मोठे.
जबरदस्त, छान छान, मस्त. आता आपण आणलेलं आहे इकडे काय आता आणलं तुम्ही काका? सिल्वर ते पेपर आणि मस्तपैकी दुसरा.
आता हां, तंदुरी मसाला ओवा.
आपण आता हा तंदुरी मसाला त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
अच्छा, हा बघा, तंदुरी मसाल्यासाठी त्यांना पाठवली होती. छान असं तंदुरी मसाला. त्याला मॅग्नेट करायला लागेल ना आपल्या चिकनला?
चिकन भरपूर.
अच्छा, हां, आई बघ, हे चिकनला मस्त चिकनचे पीस पण थोडे मोठे मोठे पण आहे असे.
हे घे घे पटापट पटापट देस गो त्याकडे.
घे घे.
पण कोण रेसिपी बनवते ॲक्च्युली? मॅग्नेट कोण करते आता? <laughs> तर आपण घरच्या घरी बनवलेली अद्रक पेस्ट मस्तपैकी बनवली होती.
विश्वास नाही.
अद्रक म्हणजे त्याच्यामध्ये अद्रक, लसूण.
ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये पेस्ट पहिली काळवली ना तर मग ते चांगलं म्हणजे टेस्ट होते.
हां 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 हां, म्हणजे मग चिकनला ते चांगले लागतं, ते मुरतं ते मस्त असं.
हा, चांगलं लागतं म्हणजे असं माझ्या
आता हे आपण पेस्ट टाकली ती कशापासून बनवली होती काय?
आता ती
ही सुहाना तंदुरी मसाल्याची.
अच्छा, सुहाना तंदुरी मसाल्याची. आता ही 10 मिनटं तरी ठेवायला लागेल ना का 15 मिनटं?
हा,
10 ते 15 मिनटं मस्त असा मॅग्नेट आता करतोय आपला सुमित भाऊ.
ते भांडे बिंडे पहिले होऊ दे ना.
आई.
त्याच्यामध्ये दही पण टाकलेलं आहे ह्या पेस्टमध्ये.
अच्छा, दही पण आहे. ओके, हां हां.
आहे दही पाहिजे.
नाही नाही, बस, नको नको, दही नको. एक नंबर.
नाही, दही टाकलेलं आहे असं ना, दही नको आहे, दही टाकलेलं आहे.
हां हां, मॅग्नेटचं काम चालू आहे इकडे, मॅग्नेट करण्याचं.
मग त्याच्या वरती भाजूया काय?
कालवून फिरत दे.
काय
पोपटीच्या वरती भाजूया काय मग?
तरी पण भारी होती हो.
अच्छा, आणि त्या मक्याला पण लावायचा असंच तंदुरीचा
मग मी कट नसते केले.
हो,
मसाला लावायचा आहे.
असं.
आज वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी आपण नाही तर ना मटक्या म्हणजे पोपटी बनवतो ना ती बघा स्टीलच्या आपल्या हंड्यामध्ये बनवतो.
हे घे भांडा घे.
इकडे दोन स्टीलचे हंडे आहेत मोठे मोठे असे.
ए मीठ घे पार.
त्या स्टीलच्या हंड्यामध्ये एक व्हेजचा आहे आणि एक नॉनव्हेजचा आहे असं.
धुतलेल्या आहेत त्या. धुवून ठेवल्या सगळ्या. ओवा दुसरा पण आहे.
आणि मीठ लागतं ते जाडा लागतो इकडे. हे बघा मीठ मेन म्हणजे मिठाचं पण काम जास्त असतं इकडे. भांबरूट आणलेलं आहे तिकडे, भांबरूट पण मस्तपैकी असं.
ए तो फॉईल कुठे आहे? ठीक आहे, तिच्याजवळ तिला मी कट कर.
पेपर पण आणलं, पेपरमध्ये आता चिकन असं त्याला बांधून ठेवणार असं.
किती पाहिजे
एवढाच फक्त मसाला बस झाला.
हा, थोडं थोडं लावा.
अच्छा, थोडासाच लावायचा फक्त. मक्याला पण असं हे बघ सुहाणाचा मसाला असा लावायला लागतं.
टेस्टसाठी.
मी पहिल्यांदाच करतोय.
ओवा, ओवा पण आहे. हां, एक ओवा छोट. सर्वप्रथम आपल्याला काय टाकायचं आता?
कमी भर.
खाली
मडका भेटला नाही आपल्याला, पण आपण हंडी घेतली तिथे.
हे टाकू का फार? मक्याची पानं टाकू खाली?
हा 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 टाका.
हां, मक्याची पण पानं मस्त. हां,
थांब मग पाहतो, खाली नको टाकू.
टाकतो जरा.
आपल्याला भांबरूट थोडंफार कमी भेटल्यामुळे आपण मक्याची पानं टाकतोय खालती.
असं ते टाकायचं.
हा, मक्याची पानं टाक.
मक्याची पानं, हां, खालती मक्याची पानं टाकतोय.
ते नाव नंतर तुला सांगते ना.
मग ते हे कांदे बटाटे टाक.
चैताली, नाव नंतर सांगेन, आता नाही सांगणार.
कांदे बटाटे.
त्याच्यातलं थोडंसं याच्यात घे.
घेतला.
बस.
बस झालं, जास्त नको आई.
हा, आता जाम झाले बघ.
शेंगांचं इथे
हां हां,
मी त्याच्यात बांधू काय करमणार नाही.
पंखात
चला मडका म्हणजे हंडा भरण्याचं काम चालू आहे ते.
पाला टाकलाय ना.
ही आता आपण पोटली व्हेजची बनवतोय ना?
हा, ही व्हेजची.
व्हेजची पहिली आपण व्हेजची बनवते ते. त्याच्यामध्ये टाकले तर रामराजच्या इकडून आणलेल्या शेंगा टाकतोय आपण. आणि खालती कांदे आणि बटाटे टाकायचे.
त्यांनाच पास नाही झालं.
क्वालिटी शेंगला क्वालिटी आहे मस्तपैकी छान असे. दाणे पण मस्तपैकी असे मोठे मोठे येतात मध्ये.
एक्सपेरिमेंट आहे
मीठ,
ए तो भी.
मिठाचं प्रमाण कसं काय समजतं पोपटीमध्ये एवढं?
अंदाजे.
हां, अंदाजे टाकायचं आहे.
अंदाज अंदाज.
आणि इकडे सुमित भाऊ भरतोय ते नॉनव्हेजची पोपटी आहे ते बनवत आहे.
सगळं भर लावून टाक.
थरावरती थर असे लावत जायचे.
म्हणजे मजा आहे.
बायको तिकडे बोलते मजा आहे तिकडे. फर्स्ट टाईम तिला माहिती आहे.
ते जरा जाईल का त्याच्यात?
तिला ॲक्च्युली पोपटी म्हणजे काय माहीत नव्हतं असं ना?
दोन वेळा कर ना.
नाही, टाक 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 आता, टाक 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 टाक.
पोपटी म्हणजे माहीत नव्हतं ना तुला? तिला म्हणजे गावी गेल्याच्यानंतर बोलायची ती, तुम्ही एकटे एकटेच खाता.
हा
त्याला बांधायला पाहिजे.
आज प्रत्यक्ष तिला आणि टेस्ट करायला
हा, एक एक टाक
हे दोरा होता ना बांधायला.
भेटणार आहे इकडे.
ते टाक हे, पाच.
दोरा कशात आहे ना?
आपल्या नॉनव्हेजमध्ये नाही टाकत बटाट्याने, बटाट्याने कांद्याने टाकायचे.
पार ते टाक पार. दोन वेळ टाकले असते, दोन टाकले.
टाकू टाक टाकू त्यात पण, त्यातली खाऊ पण आपण.
अच्छा अच्छा
ते जास्त
अच्छा. ते बघ
होय बाय, पेपर
नको त्याला.
असं पेपरने कसं वगैरे
सगळा सब पेपर.
हा, ते जास्त
आपल्या
त्यांना पेपरच नाही राहणार याच्यावर.
मके कसं हे केलेत बघा.
हाय हाय हाय, कमी घे ना.
राहणारच नाही एवढा. एवढा नको त्याच्यातली, कमी घे त्याला.
इकडे ना व्हेजमध्ये आपण ना मटारची शेंग पण टाकले, मला माहिती नव्हतं. इकडे बघ, हे मटारची शेंग आहे, चवलीची शेंग, आणि इकडे दुसरी आहे ती वालाची शेंग.
चवलीची शेंग.
हम्म.
तुम्ही एक एक घे मा, हे करून बाजू.
हे बघा कुठली शेंग आहे ही. मटार, मटार खायला बोलतात जबरदस्त. आता मके भरण्याचं काम चालू आहे इकडे.
अरे तुम्हीच चालली असते.
तुम्ही भाऊ इकडे मस्तपैकी म्हणजे मॅग्नेट केलेला चिकन सिल्वर पेपरमध्ये बांधून ठेवते असं.
कुठे पॅक झालं? थोडे दोन तीन त्याच्यात टाक.
ह्याच्याने करपेत नाही ना असं आपण आहे?
नाही नाही, करपत नाही मी, हे नाही, मसाला नाही पडत.
हा. काय रे, हे त्याच्यात टाकते.
अच्छा ओके, मसाला पडत नाही. अच्छा ओके,
हा, मसाला त्याच्यातच लागतो.
शेंगा आपल्याला जास्त भेटतील. शेंगा घे टाक त्याच्यात.
हो सही सही.
इथे
चला भन्नाट पोपटी आपली होते तयार इकडे. हा हा, तिन्ही मडके आपण केलेत उपडी.
हा, ते टाका त्याच्यात.
ते नारळाचे सोपे असं नाही, म्हणजे ते आपण जाळणार आहोत त्याच्या साईडने. आपल्याकडे पेंडा आणि आपल्याकडे कोकणामध्ये जास्त करून पेंडा आणि गवतच असतो ना.
इकडे पण पेंडा असतो.
असतो का पेंडा? अच्छा,
आमच्या इकडे पण पेंडा.
हां हां हां,
आता इथे अवेलेबल नाही म्हणून.
अच्छा, हो हो हो, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही भाऊ आता किती टाईम लागेल तरी आपण हे झाल्यानंतर?
काय
15-20 मिनटं, अर्धा तास?
हे आता तरी अर्धा तासात होईल.
10-20 मिनटं, 20-25 मिनटं.
हां 20, अच्छा अर्धा तास पकडा म्हणजे.
अर्धा तास पकडा.
इकडे लावा.
नाही टाकले हो, पण ते जालवाला होई नाही.
अर्धे ओले पण आहेत, ते पेटतील का पण?
ए, कागदा घ्या. माचीस.
जाम होलीच तयार केली आपण होली इकडं. अच्छा,
गाडी पुरवलं कोणी घ्यायला काय रे?
हा हा, जाम भारी जाम भारी, शेकोटी जाम भारी झाली, होली झाली. लावलेला टायमिंग अर्धा तासाचा बस ना भाऊ, अर्धा तास बस ना.
10 मिनिटच मग काय?
असा मस्तपैकी असा शेक व्हायला पाहिजे, असा जबरदस्त असा.
हे मडकं नाही हो आपलं.
आम्ही कुठून कुठून काय काय आणलं, पेंडा आम्हाला भेटला नाही, पण आम्ही
कोकरं होईल डायरेक्ट.
खरं पेलो आतमध्ये बास करा आता.
नारलीची झापं असतात ना ते आम्ही जाळतो इकडे, पण ओले पण आहेत, मस्त जळत आहेत ते छान अशा पद्धतीने.
नाही करपेल हो.
आता बास करा.
हा, हे आता जळू दे फक्त.
थंडी कोणाला लागते का थंडी? शेक घेऊन ठेवा आताच म्हणजे.
हा हा, नंतर घे.
<laughs> पहिला गरम झालं इकडे किती बघ. <laughs> मडका आपण काढलेला आहे खंडा,
बघूया काढून. डावन
जामूक जबरदस्त गरम आहे, सावकाश.
तो हे घे सुमित गोंडपाट. त्याने नाही, त्याने नाही.
याचे टाकते डायरेक्ट.
शेंगा बघ, नाही तर व्हायला पाहिजे असेल तर थांब जरा.
सावकाश सावकाश. चला फायनली आपली चिकन पोपटी तयार झालेली आहे. ते आता सर्वजण आपण खायला बसणार आहोत. एक व्हेज आहे, एक नॉनव्हेज आहे. सर्व पुरुष मंडळी आपकडे, महिला मंडळ तिकडे आता येतीलच. एक फोटो काढे मस्त ना. अंश, कसं आहे बघ जरा टेस्ट करून सांग मला.
खाऊन बघ.
एक सांग मला असं.
मस्त आहे.
वाटाणे मस्त आहे.
मस्त आहे.
अरे लगेच मस्त आहे, लगेच मस्त आहे सांगितलं त्यांनी. अरे सर्वांना बोलवा इथे, नाही तर नाराज नको व्हायला. कोण
वरती आहे, वरती नीता. फोन कर, फोन कर.
कोण कोणाच्या पक्षात आहे बघा पहिला. व्हेज आणि नॉनव्हेज आहे तिकडे.
काकू सांगितलेलं नाही, सोमती काकू.
रसिंदर बघ कसं आलंय.
बघतोय.
शेंगदाणा टेस्ट
टेस्ट मस्त. आणि ते पावटा आहे ना, ते मस्त झाड आहे असं ते आतमधलं. हां,
जाण नाही, ह्या गावठी आहे एकदम
गावठी गावठी आहे ना,
गावठी, पूर्ण गावठी.
गावठी
घरचं आहे.
अच्छा, घरचं. ओके, हां हां.
हा, घरचं आहे.
शेतावरचा
आम्ही बाजारी आणलं नाही, ते घरचं आणलेलं आहे.
बाई, आपण घे तुला.
लावलेला आहे.
पण ते मला समजलं नाही काय ते बोलत होतात मगाशी.
शेंगदाणा टेस्टच वेगळी आहे.
काय कुठून आणलं ते?
रामराज.
रामराज म्हणजे काय?
रामराज हे
रामराज गावाचं नाव आहे.
अच्छा, राम, अच्छा असं आहे
गावाचं नाव
हा.
का?
एक कांदा पाहिजे.
चला मंडळी, या पोपटी खायला. मस्त असा पोपटीचा बेत आहे मस्तपैकी. अलिबागमध्ये आपण आहोत आणि आज आम्ही बनवलेले पोपटी बनवले मस्त मस्तपैकी.
अलिबाग नवाब.
चिकन पण मस्त शिजलेलं असा,
आहे. आया मोठा एक नंबर.
जसा पाहिजे तसा ना. तिखट पण झाले मस्त असा.
पाणी
हा, या काय बॉटल आहे.
ताव मारतोय आता मस्तपैकी असा
चिकनचे दोन एक एकच दिला मी आवडत नाही.
चिकन पोपटी.
हे चिकन आहे ना.
मामा तुम्हाला चाट मसाला पाहिजे म्हणाला.
आंबे
कसं आहे
चिकन भारी झालं एकदम
आंबे चिकन एक नंबर, चिकन
एक नंबर चिकन.
मस्त आहे.
एक नंबर.
हा, एक नंबर झालं ना. अरे
वा,
लय भारी.
मस्त, एक नंबर.
लजीज.
हे आमचं एक ठेव हं, आम्ही उद्या खाऊ शकतो. तू मॅरिनेट कर.
म्हणजे आपण आता मस्तपैकी इथे पोपटी खाल्ल्याच्या नंतर एक पवाड आपल्या ताईकडे गाऊन दाखवणार आहे छान असा.
ओके.
चला चालू करा. हां.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येस्यान, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जीता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोड दड पायदळ, फौजा फाटलई बक्कळ, अंगी दहा तीच बळ, पाहणारा कापेत चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीन. ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं. शिवबाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जा. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा.
एंड करशील.
खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, शिवाजी राजांच्या करामतीची. अन करेल काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करेल काय कल्पना युक्तीची, हाजी जी. ज्यानं भेटीसाठी नक्षीदार शामियाना उभारला होता, भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
काहीच नाही.
खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरार जी जी, जिरहा जिरार जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, चिलखत वतई अंगाला, चिल. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला, पोटामंदी बिचवा धकलला, पोटामंदी बिचवा धकलला. वाघन खानचा मारा केला, वाघ टरा टरा पाडलं पोटाला, टरा टरा पाडलं पोटाला. खानाचा तडा गेला, कोथळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी.
मस्त, छान छान. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.